तुमचं नाव काय?
उपळा बुद्रुकवरून आलो, महादेव बाकी. मी उपळ्यावरून आलो आहे. शुभम गांडूळ प्रकल्प आमचा प्रकल्प आहे आणि शुभम गांडूळ आपली सेंद्रिय शेती.
कशा संदर्भातला प्रकल्प आहे? बरं, गांडूळ खताचा.
गांडूळ खताचा प्रकल्प आहे.
काय नेमकं त्यामध्ये कशा काय नाविन्यपूर्ण तुम्ही हे केलेलं आहे?
हा, आम्ही उत्कृष्ट प्रकारचं गांडूळ खत बनवून शेतकऱ्यांनी गेली 12 ते 13 वर्ष देत आहे आणि शेतकऱ्यांची भरपूर प्रमाणात मागणी पण आहे आम्हाला. त्याच्यामुळं ह्यांनी संस्थेनं आमचं कार्याचा हे बघून आम्हाला पुरस्कारासाठी मान्य केलं, त्याबद्दल त्यांचं बी अभिनंदन करतो.
तुम्हाला म्हणजे अपेक्षित होतं का हे आपल्याला पुरस्कार मिळेल किंवा, कारण की अशा प्रकारचे गांडूळ खत तयार करणं हे ते आता सर्रास बऱ्याच ठिकाणी करतायत.
आमच्या बऱ्याच दिवसाच्या मेहनतीचं यश मिळालं असं मला वाटतं.
बरं, आज ही उद्योगरत्न पुरस्कार मिळाला आहे, भविष्यकाळामध्ये पुढे जाण्यासाठी अनेक म्हणजे ऊर्जा चांगल्या प्रकारची मिळेल.
हां, बरोबर आहे. उद्या सेंद्रिय शेतीचा कृषीभूषण पुरस्कारासाठी पण आम्ही नामांकन देणार आहे. असंच पुढच्या पुरस्कारासाठी पण असंच द्यावं असं.
नवीन उद्योजक असतील त्यांना काय तुम्ही सांगाल?
नवीन उद्योजकांना की असंच आपण जर का एखाद्या क्षेत्रात जर काम केलं तर त्याचा आपल्याला मोबदला नक्कीच मिळतोय आणि प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रातील कामाला चांगल्या गतीने काम करावे.
चालेल. तुमचं नाव काय?
राजेंद्र अशोक चव्हाण, मुक्काम पोस्ट वडशिवणी.
बरं, कशा संदर्भातला आपणाला पुरस्कार मिळाला?
पोल्ट्री व्यवसाय संदर्भात, पोल्ट्री व्यवसाय.
बरं, काय पोल्ट्री व्यवसायामध्ये कशा प्रकारे आपण प्रगती केलेली आहे?
प्रोडक्शन प्लस आपलं AC shade आहे. खाद्य निर्मितीपासून आपण सगळं करतो.
बरं.
साधारणतः किती पक्षी आहेत तुमचे?
30,000 पक्षी.
मोठं.
हो.
किती वर्षापासून करताय?
12-13 वर्ष झाली.
बरं, म्हणजे कशा प्रकारचं नियोजन असतंय काय त्यामध्ये?
सगळं लहान पक्षी चिक्सपासून ते डायरेक्ट लिफ्टिंगपर्यंत म्हणजे.
आता पोल्ट्री तर सगळेच करताय साहेब, तर तुम्हाला पुरस्कार मिळालाय म्हणल्यावर तुम्ही काहीतरी विशेष केलंय त्या, नेमकं ते विशेष काय आहे?
हो. बरोबर आहे. विषय म्हणजे सगळ्या आपण ह्याच्यात प्रगती करून वाढवलेले, शून्यातून तयार केलेले आहे. सुरुवात शून्यातून केलेली आहे. आज आपण 30,000 कॅपॅसिटी पण त्या मेहनतीने पोहोचलो.
बरं.
आता उद्योगरत्न पुरस्कार मिळाला आहे आपल्याला, कसं वाटतंय?
हो. नाही, भारी चांगलं वाटतं. पुढे
नवीन उद्योजक आता उद्योग व्यवसाय सुरू करण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा नवीन नवीन उद्योजकांना काय तुम्ही संदेश द्याल?
हा, आपण नाही, त्यांनी आता चालूच्या पिढीनुसार बदललं पाहिजे. स्वतःचं प्रोडक्शन करून, मार्केटिंग कव्हर करून आपला स्वतःचा व्यवसाय उभा केला पाहिजे.
आता पोल्ट्री व्यवसायात नवीन उद्योजकांना वाव आहे का?
वा वा.
आता बर्ड फ्लूचं जे वातावरण सुरू आहे किंवा हा GBSच्या आजारासंदर्भात, तर त्या ह्याचा काय परिणाम होतोय का व्यवसायावर?
थोडाफार होतो, पण जास्त होणार नाही परिणाम.
त्याने खचून जाण्याची काही गरज
नाही? नाही, खचून जायची काही गरज नाही.
आज तुम्हाला युगंधर ग्रामीण सेवाभावी संस्था केम या संस्थेचा उद्योगरत्न पुरस्कार मिळालेला आहे, काय सांगाल?
आज मला खरोखर एक वेगळा आनंद झालेला आहे. या अगोदर मला महाराष्ट्र शासनाकडनं आत्मांतर्गत नाविन्यपूर्ण प्रयोगशील शेतकरी म्हणून पुरस्कार मिळाला, बऱ्याच मोठ्या पुण्यातल्या सेवाभावी संस्थेकडनं पुरस्कार मिळाला, पण आज माझ्या गावातल्या, माझ्या मातीतल्या राहणाऱ्या, मी माझ्या मातीतल्या गावात आज सेवाभावी युगंधर सेवाभावी संस्था ग्रामीण संस्था यांच्या वतीनं जो मला सोलापूर उद्योगरत्न पुरस्कार जो आज सन्मानित करण्यात आलं. मला एक पुरस्कार म्हणजे काय असते, तर एक एखाद्या नवीन उद्योगाला चालना मिळण्यासाठी पाठीवर थाप टाकली जाते आणि त्याला प्रेरणा मिळते आणि माणूस पुढं जातो.
आज केम या ठिकाणी 2 फेब्रुवारी रोजी मी युगंधर ग्रामीण सेवा संस्था अंतर्गत एक सोलापूर उद्योगरत्न पुरस्काराचं आयोजन केलं होतं. या पुरस्कारासाठी ग्रामीण भागातून भरपूर उद्योजकांनी मला म्हणजे पाहिजे तेवढा रिस्पॉन्स पण मिळाला आणि कार्यक्रमासाठी उपस्थित मराठी सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांना मी या ठिकाणी उपस्थित केलं होतं. सुरुवातीला त्यांनी देखील मला थोडंसं रिस्पॉन्स दाखवला नाही, पण मी त्यांना रिक्वेस्ट केली की शहरी भागात असे भरपूर कार्यक्रम होतात, पुरस्कार होतात, पण ग्रामीण भागामध्ये असे पुरस्कार कधीच होत नाही. त्यामुळे मला तुम्ही काही पण करून माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहा अशी मी रिक्वेस्ट केल्यानंतर ते माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या आणि एकदम असा भारदस्त कार्यक्रम मी या ठिकाणी केम शहरामध्ये घेऊ शकतो. त्यामुळे मी सर्व उद्योजकांचे, केम ग्रामस्थांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे संस्थेची वाटचाल इथून पुढं दरवर्षी केम या भागामध्ये नवीन सेलिब्रिटी आणण्याचा मी प्रयत्न करेन आणि या माध्यमातून व्यवसाय उद्योग करणाऱ्या उद्योजकांना देखील आपल्या व्यवसायाला चालना देण्यासाठी एक नवीन संधी निर्माण होणार आहे. त्याचबरोबर माझ्या संस्थेच्या माध्यमातून देखील माझ्या संस्थेचं नाव लौकिक होणार आहे. त्यामुळे मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो, उद्योजकांचे आभार व्यक्त करतो, समस्त केम ग्रामस्थांचे आभार व्यक्त करतो.
किती पुरस्कार दिले आता सर?
या ठिकाणी मी वेगवेगळ्या कॅटेगरीमधून जसं की ॲग्रीमधल्या कॅटेगरी असतील, इलेक्ट्रिशियन असतील, ब्युटिशियन असतील, त्याचबरोबर बाकीच्या ज्या काही कॅटेगरीमध्ये मी प्रत्येकी 5-5 असे पुरस्कार दिले. एकूण टोटल मी 35 पुरस्कार या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून दिलेले आहेत.
भविष्यात संस्थेच्या माध्यमातून आणखी काही काम करायचा मानस आहे?
भविष्यामध्ये संस्थेच्या माध्यमातून तळागाळातील जे लघु उद्योजक आहेत किंवा घरगुती उद्योग जे करणारे जे बांधव आहेत अशांना चालना देण्यासाठी माझी संस्था इथून पुढं कार्यरत राहील.
हे किती वर्ष होतं आपलं?
या कार्यक्रमात माझ्या संस्थेला आता 3 वर्ष पूर्ण झाल्यामुळं हा मी प्रोग्राम अरेंज केला होता. इथून पुढं दरवर्षी अशा पद्धतीचा मी कार्यक्रम घेणार आहे. हा माझा पहिलाच कार्यक्रम आहे.
आपण हा कार्यक्रम एका ग्रामीण भागामध्ये घेतलेला आहे, म्हणजे केम सारख्या. हा कार्यक्रम आपण करमाळा किंवा इतर अशा एका मोठ्या सिटीमध्ये घेतला असता तर आणखी याला एक मोठं स्वरूप मिळालं असतं.
स्वरूप मिळालं असतं, पण मला माझ्या मातीशी नाळ जोडलेली आहे, त्याच्यामुळं मला माझ्या गावामधूनच ही सुरुवात करायची होती. इथून पुढच्या काळामध्ये मी करमाळा असेल, कुर्डवाडी असेल, टेंभुर्णी भाग असेल, इंदापूर असेल, जेऊर भाग असेल, अशा भागामध्ये मी इथून पुढच्या गतवर्षी असे पुरस्काराचे आयोजन मी करणार आहे.
आपण ह्या कार्यक्रमासाठी एका मोठ्या सेलिब्रिटीला बोलवलेलं आहे, परंतु आणि त्याच अनुषंगाने उद्योगरत्न पुरस्कार त्यांच्या हस्ते दिलेले आहेत. परंतु उद्योग क्षेत्रामध्येच ज्यांनी नाव कमवलेलं आहे अशाच एका व्यक्तीला जर बोलवलं असतं तर त्यापासून आणखी या उद्योगरत्न पुरस्काराला कुठेतरी एक नवी प्रेरणा मिळाली असते आणि पुरस्कार घेणाऱ्याला सुद्धा समाधान मिळालं असतं. मग हे म्हणजे एक सेलिब्रिटी बोलवण्याचं काय कारण सांगाल?
सेलिब्रिटीच्या माध्यमातून आता सध्या सेलिब्रिटीच्या माध्यमातून उद्योजक पुणे शहर असेल, मुंबई शहर असेल, नाशिक शहर असेल, कोल्हापूर असेल, अशा भागामध्ये नवीन नवीन सेलिब्रिटी बोलवून उद्योजकांचा सन्मान केला जातो. मग अशा पद्धतीचं आपल्या ग्रामीण भागात पण आपल्या ग्रामीण भागातले लोक देखील यामध्ये मागे नाही पडले पाहिजेत, या दृष्टीनं मी सेलिब्रिटीच्या माध्यमातून अशा प्रकारचे पुरस्कार देण्याचं मी आयोजन केलेलं आहे.
आपल्याला काय सहकार्य इथं कोणकोणत्या संस्थांचं किंवा इतर कोणाचं काय लाभलं?
नाही, मला सहकार्य माझ्या कुटुंबातील लोकांचं, माझ्या फॅमिलीचं, तसेच माझं जे मित्रपरिवार आहे हा माझ्या भक्कमपणे पाठीशी उभा राहिल्यामुळे मी या गोष्टी करू शकलो. त्याच पद्धतीनं परमेश्वर बाप्पासारखे उद्योजक असतील या महाराष्ट्रात गाजलेले, अशा उद्योजकांच्या पाठिंब्यामुळं मी अशा पद्धतीचं, त्याचबरोबर आमचे वसंत वजाळे साहेब असतील, पुण्यामध्ये कोट्यावधींची उलाढाल आहे त्यांची, पण ग्रामीण भागात असल्यामुळं म्हणजे असे पुरस्कार त्यांना मिळू शकले नाही शहरी भागामध्ये. त्यामुळे मी ह्या ग्रामीण भागातून त्यांच्या उद्योगाला चालना देण्यासाठी अशा प्रकारचं आयोजन केलेलं आहे.
आपल्या पुरस्काराच्या माध्यमातून जे पुरस्कार मिळालेले आहेत उद्योगरत्न, त्यांना चालना मिळेल पुढे जाण्यासाठी?
नक्की मिळेल. आमची संस्था त्यांच्या नेहमी पाठीशी राहील. माझी संस्था नवीन आहे, पण भविष्यात मी याचं रोपटं वटवृक्ष करण्याचा मी प्रयत्न करेन.
संस्था ग्रामीण सेवाभावी संस्था आहे आपली युगंधर, तर या संस्थेच्या माध्यमातून कशा पद्धतीचं किंवा कुठल्या प्रकारचं सामाजिक कार्य करायचं, कुठल्या क्षेत्रात?
सध्या तरी एकच विषय हाती घेतला आहे की तळागाळातील जे उद्योग व्यवसाय करणारे जे लोक आहेत त्यांनाच पाठीशी उभा राहून त्यांच्या माध्यमातून चांगला उद्योग व्यवसाय करणे, कार्यशाळा राबवणे अशा पद्धतीचा उपक्रम मी इथून पुढे राबवणार.